हॅलो, आज मी डिरेक्टली तुम्हाला नवरी आणि नवरदेवाचा गृहप्रवेश दाखवणार आहे. तर बघा, इथे नवरदेवाचे मोठे भाऊ जे आहेत हे पाच चक्कर मारून नवरदेवाला असं घेऊन फिरवत आहे. त्यानंतर नवरीच्या ज्या मोठ्या जाऊबाई आहेत त्यांनी पण पाच फेरे घालून आणि असं नवरीला घेतलं होतं उचलून. तर अशी आमच्याकडे रीत आहे. तर आता पुढे तुम्हाला आहे ना नवरी नवरदेवाचे खेळ, गृहप्रवेश वगैरे पण बघायला मिळणार आहे. तर व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की तुमच्याकडे कशी पद्धत आहे. ठीक आहे, तर आता नवरीचं आता नवरदेवाने उचललं नवरीला आणि नवरदेव पण पाच फेरे मारून असं नवरीला फिरवत आहेत आणि ते नवरदेवाला चिडवत आहेत, जे मित्रमंडळी आहेत ना ते सगळे भाऊ काही. आणि अशी पद्धत आहे. त्यानंतर आहे ना आता इथे फेरे मारल्यानंतर आत त्यानंतरच आत गृहप्रवेश केला जातो. ठीक आहे, तर इथे आता नवरीचं पण फेरे मारून झाले आणि त्यानंतर आता यांचा गृहप्रवेश व्हायला सुरुवात होणार आहे. त्याआधी ना आत घरात जाण्याआधी ना पाच जणं मिळून जे खंडोबाची जे तळी भरणं असतं ते करतात. नवरदेवालाही बसवलं जातं आणि जे तळी भरल्यानंतर जे खोबरं जे असतं ते म्हणजे दिशांनी, ज्या दिशांनी टाकायचं तिथं टाकलं जातं, अशी पद्धत आहे. तर आता नवरीचा आणि नवरदेवाचा गृहप्रवेश. बिचारी आमची नवरीने ना डायरेक्ट फोनमध्ये बघूनच नाव घ्यायचं ठरवलं होतं, तर नाव घेतलं इथे. ॲक्च्युली खूप आवाज येत होता, त्यामुळे मला ते व्हॉइस ओव्हर करावं लागलं, कारण नवरीचा आवाजच
काढलं कुणी?
आवाज येत नव्हता, त्यामुळे ते नवरदेवाने पण घेतलं.
पप्पांनी सुद्धा भाजीच घेतली होती तेव्हा. आता ती भाजी एवढी.
सोयाबीन झाली आता.
काढू शकली नाही तेव्हा मी लगेच म्हटले चला गृहप्रवेश तर आपण दाखवू शकतो.
मका सोयाबीन झाली आता. चल जाऊ दे.
नवरी आणि नवरदेव एंट्री करणार. नवरी नवरदेवाची
हो बाबू, ते पी ना.
नवरीचं मस्त अशी नऊवारी, नवरदेवाचाही छान असा कुर्ता वगैरे असा ड्रेस होता, छान गेटअप केलेला होता. व्लॉग बनवू शकले नाही मी. इथे मग आता ह्यांना जे आपलं तांदूळ वगैरे घेऊन माप जे असतं ओलांडायचं ठेवलेलं होतं.
कुठला पाय माहिती आहे ना? हळू मारा.
तर बघा
हा, ठीक आहे. नाही नाही, ठीक आहे.
मोबाईल आहे ना जरा म्हणजे उभा पकडून व्हिडिओ काढलेला आहे, त्यामुळे दिसत नाहीये.
उंबऱ्यावरचं. हे घे. हा ठीक आहे, ये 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 ये.
इथे नवरीचं माप ओलांडलं आणि
हे मी थांब, कपडे नाही नाही, एक कपडा घे, कपडा.
जे लक्ष्मीचे पावलं जे छापली जातात, आपले घरामध्ये लक्ष्मीची पावलं छापलेली चांगली असतात, म्हणजे नवरीचे स्पेशली. तर अशा पद्धतीने पावलं वगैरे पाण्यात, कुंकवाच्या पाण्यात पाय ठेवून आणि मग असं एक एक पाऊल टाकून आत प्रवेश करायचा असतो घरामध्ये. आणि ते मग नंतर देवघरात गेले देवाचं दर्शन घेण्यासाठी. आणि त्यानंतर आहे ना, आता इथे यांचे खेळ सुरू झाले. तर खेळ बघा यांचं काय आहे. इथे शेवया आहे आणि हे खायचं आहे यांना. शेवया नाही, सॉरी, आपले जे पराठा वगैरे आहे ते उचलायचं आहे. जो पटकन उचलेल ना तो जिंकेल असं त्यांचं हे आहे. तर अशा पद्धतीने ना असे वेगवेगळे खेळ आहे ना खेळले जातात. इथे जे ब्राह्मण आहेत ना ते सांगतायत रीतिरिवाजाप्रमाणे, ब्राह्मण जे काही सांगतायत ना ते त्या पद्धतीने ज्या आत्या आहेत, आमच्या आत्याच आहेत त्या, तर असं नवरदेवाला दूध, नवरीला आणि नवरदेवाला जे दूध असतं ना ते चमच्याने द्यायचं प्यायला असं असतं. आणि <laughs> इथे जोक वगैरे चालू होते यांचे सगळ्यांचे. सगळ्यांची ना खूप गडबड चालू होती, नीट व्यवस्थित ऐकायला येत नव्हतं. म्हटले व्हॉइस ओव्हर करून आहे ना तुमच्याबरोबर ॲटलिस्ट थोडंफार तुम्हाला समजेल असं मी शेअर करेल. तर ही पद्धत आहे. तुमची कशी पद्धत आहे ना गृहप्रवेशाची मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि विसरू नका अजिबात. म्हणजे मलाही आवडेल तुमची गृहप्रवेशाची कशी पद्धत आहे ऐकायला, वाचायला, म्हणजे नक्की शेअर करा माझ्याबरोबर. बघा इथे तर परत एकदा हा गेम सुरू झाला. जो जिंकेल तोच पहिला विनर, म्हणजे जो जिंकेल पहिला जो येईल त्याला तोच दुसऱ्याच्या मनावर राज्य करेल असं असतं. तर इथे बघा आता दोघंही बसलेत, जो कोणी पहिला घेईल. आपल्या नवरीबाईने उचललं, ह्यावेळेस चान्स नवरीने मारला <laughs> आणि ओढायचा प्रयत्न नवरदेवाचा चालू होता. असा गेम आहे ना, असे वेगवेगळे पद्धतीचे गेम आहे ना खेळले जातात. म्हणजे आपल्या मनाने आपण आयडिया करून आहे ना असे गेम खेळायचे.
एक, दोन, तीन.
सगळं ओढून घ्यायचं.
काय आलंय बघ.
नाही, थांबा तुम्ही, थांबा.
काय आलंय बघ. दोन्ही पण त्याच्याकडे आलं.
हा, बरं, हा.
1-0, 1-0.
1-0.
1-0. अरे, मागे सरक थोडा.
1-0.
आता कोण जिंकलं?
हे रात्रभर पण नाही संपणार हा.
टाका पाहिजे होतं कोणी.
हा, आहे, यावर आम्ही.
वहिनींना घ्या पाहिजे होतं.
एका जागी नको टाकू सगळे.
नाही नाही. एक.
थांब, हा म्हण.
तीन.
दोन.
नको, थांब.
ए,
तीन.
बाळा हात पकडतोय तुझा रे.
आपल्याच गद्दार नाही.
कोणी आलं?
एक, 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 एक.
एक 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 एक.
तुला कार्टून देतो, आता बाळ जाहीर जातोय.
Score equal.
एक.
ए, ओढताय तुम्ही.
मोहिनी बाजू कोण घे.
एक.
मग आता.
दोन.
बाळा, मग लवकर घ्यायचं.
दोन, तीन.
हे खाली आहे, खाली खाली, हे खाली आहे, खाली हा.
तुम्ही वहिनीच्या बाजूने आले, इकडे बसा, इकडे या साईडला या. या साईडला या इकडे.
मला सापडलं नाही ते.
त्यांनी टाकलंच नाही त्याच्यात.
कसं आहे बाबू?
एक. आता सावध राहा.
अरे, त्या हातात नाही, उजव्या हातात वडी ते.
आता ए,
नाही, नाही, दोन्ही, दोन्ही.
काय नाव आहे तू सांग.
संजय.
संगीत.
नाव नीट घे रे बाबा.
संगी कोण आहे?
संजना, संजना, संजना.
सलीम.
पाच वेळेस बोलला.
सलीम पण आहे, सलीम.
अंजना.
नमस्कार झाला दोना.
अंजना का माहित?
रंजना, रंजना.
रंजना का?
तीन वेळा चौथ्यांनी.
संजना, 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 संजना.
लास्ट चान्स आणि आवाज जोरात.
या नावाचं खरंच असतं ना.
तुमचं तुमच्या
बाळाला बाळा मजा घेतोय.
जोरात.
संजना, संजना, संजना.
अरे माईक
<laughs>
नाही हा, त्यांचा काय संबंध नाव?
नाव बदलायचं.
हे तुम्हाला तुमच्या समोर कशाला सांगेल नाव बदलायचं? तुमच्या समोर कशाला सांगेल नाव बदलायचं ना?
नंतर द्या तुम्ही.
पाटील लावा त्याच्या नावापुढे.
लावायचं तर लावा.
बाळा पाटील. बाळा पाटील करा. हा.
शैलेश पाटील शैलेश करा, नाही करायचं तुम्ही असं. शैलेश पाटील हा आला का लक्षात? हा, घ्या जोरात म्हणायचे.
हा. पाटील.
शरद पाटील.
हसू नका.
शरद पाटील.
पाटील पाटील बनते. आता शेळीत झाला शेळीत.
हे झाले पाटील झाले आता.
आता शेळीत होता.
गुंतले आता पाटील.
पहिले तर 2 महिने नाही.
दोनदा झालं.
तर हा होता तिसरा गेम. याच्यामध्ये ना तांदूळ जे आहे, ज्याच्याकडे जास्त क्वांटिटीमध्ये येईल तो जिंकणार. तर इकडे बघा, आता आपली नवरीबाई हुशार, नवरीबाईने पटकन असं कॅच केलं, पण इकडे ना पार्शालिटी चालू होती नवरदेवाकडे तांदूळ वगैरे जास्त ढकलण्याची. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ना पार्शालिटी वगैरे करतात, म्हणजे कोणी एकाला म्हणजे असं जिंकलं नाही पाहिजे. म्हणजे आपला जो आहे आता नणंद आहे तर नणंदला वाटतं की भावाने जिंकावं, म्हणून अशी पार्शालिटी चालू होती की तिकडे जास्त क्वांटिटीमध्ये गेलं पाहिजे बाबा अशा पद्धतीने. तर अशी छानशी गेम तुम्हाला कशी वाटली ना नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि वेगवेगळ्या असेच खेळ खेळले जातात, खूप मजा येते, खूप सगळेजण एन्जॉय करतात आणि सगळ्यांनी एन्जॉय केला. आम्ही सगळ्यांनी फार मजा आली, आनंद घेतला सगळ्या गोष्टींचा. नवरी नवरदेवांनी पण घेतला, याचाही आम्हाला जास्त आनंद होता की तेही खुश आहे, हे गेमही त्यांना आवडले, ह्या गेमही त्यांनी छान पद्धतीने खेळले, याचा फार जास्त म्हणजे आनंद वाटतो आहे. तर चला आता मी व्लॉगला इथेच एंड करते. तर व्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, नोटिफिकेशनचं बेल आयकॉन आहे ते ऑन करा, म्हणजे माझे जे येणारे व्हिडिओ आहेत नवनवीन ते तुम्हाला बघायला मिळतील आणि तुम्ही अजिबातही मिस करणार नाही ते व्हिडिओ. ठीक आहे, तर पुढचाही व्लॉग इंटरेस्टिंग असेलच. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय, टेक केअर. आणि व्लॉगला असाच सपोर्ट केल्याबद्दल खरंच खूप thank you.